तसेच आज या कार्यक्रमाला लाभलेले आपले बौद्धाचार्य यांना सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
खरं तर माझा आणि त्या बापूंचा एवढा काही परिचय नाही, कारण मला ह्या वर्षावासाच्या निमित्त एक दोन बाऱ्या तीन बाऱ्या यायचा संबंध झाला, पण मला वाटतं त्यावेळेस ते आजारीच असावेत, कारण ते मला दिसले नाहीत. तरी आज या ठिकाणी आपले ताहेड सर यांनी मला रात्री फोन केला, म्हटले असा असा कार्यक्रम आहे तर दोन शब्द सांगण्यासाठी या.
कार्यक्रम
तर म्हणलं ठीक आहे, येतो, कारण परिचय देखील होतो लोकांचा आणि त्यानिमित्त आज या ठिकाणी येण्याचा मौका मिळाला. माझा त्यांचा तसा काही एक परिचय नाही, परंतु मी प्रथम त्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि मी थोडेसे दोन शब्द धम्माविषयी, कारण कुठलं तरी निमित्त लागतं, कारण आपल्याला दोनच बाऱ्या ही संधी असते, एक लग्नात आणि एक या टायमिंगला, नाही तर आपलं गच्छामी गच्छामी एवढ्या दोनच टायमिंगला ऐकतो. आपल्याला धम्मदेशना, प्रवचन वगैरे हे काही एक कल्पना नव्हती, कारण धम्मदेशना कशाला म्हणायचं? आज ह्या बापूंच्या निमित्त आज मी जे काय सांगणार आहे, तथागत गौतम बुद्धांनी जे काय सांगितलंय त्याबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. कारण मनुष्य जन्म मिळणं अतिशय दुर्लभ आहे. ती किती दुर्लभ आहे, तथागत गौतम बुद्ध सांगतात, किच्छो मनुष्य पठी लाभो किच्छंग मचान जीवितंग किच्छो सद्धम्म सवनम किच्छो बुद्धान मुपादो. कारण मनुष्य जन्म अतिशय दुर्लभ आहे आणि तो तुम्हा मला मिळालाय, तो कशासाठी मिळालाय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. पुढं सांगतात किच्छो मनुष्य पठी लाभो किच्छो मचान जीवितंग. मनुष्य जन्म मिळाला परंतु अत्यंत कष्टदायक, दुःखदायक आहे. तर हा मनुष्य जन्म आपल्याला मिळालाय तो हा आपल्याला कष्ट केल्याशिवाय शांत बसू देत नाही आणि पोटाला काही मिळत नाही. परत सांगितलं की छो धम्म सवन, आणि हे करत असताना आपल्याला धम्माचं श्रवण हे अतिशय महत्वाचं आहे, त्याशिवाय धम्म कळत नाही. आणि किच्छो बुद्धानमुपादो, कारण परत परत थोर माणसं जन्माला येत नाहीत, अतिशय दुर्लभ आहे. म्हणून सांगितलं, मनुष्य जन्म अतिशय दुर्लभ आहे. तो कसा आहे? तर संतांनी सांगितलं, तुकाराम महाराज म्हणतात की कागताली न्याय सापडला ध्येय, नकळो उपाय कळो आला. की जसा टाळी वाजवावी आणि त्या टाळीमध्ये कावळा सापडावा, असा तुम्हा आम्हाला मनुष्य जन्म मिळालाय. कारण एका राजाने दौंडी पिटली, त्यांनी सांगितलं, जो कोण जिवंत कावळा आणून देईल त्याला 10,000चं रुपये बक्षीस मिळेल. ही दौंडी ऐकली एका आंधळ्याने. आंधळा म्हणला, मला एक जरी डोळा असता तर नक्की कावळा मी पकडला असता. हा विचार करत करत तो आंधळा नदीवरती आंघोळीला गेला. नदीवरती कपडे कडेला काढली, नदीमध्ये गेला, एक बुडी मारली आणि बुडी मारल्यानंतर वरती हात केलं आणि तो विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागला. शेजारच्या झाडावरचा कावळा उठला आणि नेमका डोक्यावरून चालला होता आणि त्याने टाळी वाजवायला आणि तो टाळीत कावळा सापडला. आंधळ्याला वाटलं कावळा पकडणं काय अवघड टाळी वाजवली की कावळा सापडतो.
नाही.
आणि एक कावळा केवढ्याला? 10,000ला. दुसरा पकडायला काय हरकत नाही. परत तो कावळा ठेवायचा कुठं? मग त्यांनी तो कावळा काखेत ठेवला आणि परत बुडी मारली, वरती आला आणि विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळी वाजवायला लागला. काखेतला कावळा
उडून गेला.
उडून गेला. परत दिवसभर टाळ्या वाजवल्या, कावळा सापडला. तसा तसा तुम्हा आम्हाला हा देह एकदाच एकदाच मिळतो. कारण संत सांगतात, एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मानवाचा. अशा प्रकारे लक्ष 84 जीव योनी फिरल्यावरती एकदा मनुष्याचा जन्म मिळतो. पण तुम्हा आम्हाला हा जन्म माणसाचा मिळाला हा नुसतं काबड कष्ट करण्यासाठी नाही, कारण ह्या जन्माचं सार्थक काहीतरी कशात तरी आहे, हा पण विचार केला पाहिजे. कारण संत सांगतात, येच जन्मी साधी नारायण, आणि आपल्यात सांगतात ह्या जन्मामध्ये दुःख मुक्त होता येतं. कसं येतं? तर ती चार आर्य सत्य जर जाणली तर आपण दुःखातून मुक्त होतो. त्यासाठी अष्टांग मार्ग आहे, सांगण्यासारखं भरपूर भरपूर आहे. पण आपण हे बाकीचं सगळं सोडतो आणि प्रपंच एक प्रपंच. आज बघा, हे बापू गेले, एक मुलांचा आधार होता.
बापाचं सहसा माणूस नाव काढत नाही, आईचं प्रत्येक बारेला नाव निघतं. पण खरा आधार कोण असतो? बाप असतो. कारण थोडीशी ठेस लागली तरी माणूस म्हणतो आई. म्हणजे क्षुल्लक कारणात ठेस लागू द्या, कुठलं काय लागू द्या, आईचे शब्द येतो. पण मोठं ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस माणूस म्हणतो बाप रे बाप. म्हणजे मोठ्या संकटात बापाची आठवण निघते, लहान सहान गोष्टीमध्ये आईची आठवण निघते. म्हणून बापासाठी, बापाने आपल्यासाठी काय केलं ही प्रत्येकाने जाण ठेवली पाहिजे. कारण असंच एक बाथरूमचं काम चाललं होतं आणि वयोवृद्ध म्हातारा होता, तो प्रत्येक बारीला पोराला विचारायचा, काय चाललंय रे? तर मुलगा म्हणायचा बाथरूमचं काम चाललंय. परत म्हातारं इकडून तिकडून यायचं, काय चाललंय? तर मुलगा म्हणायचा बाथरूमचं काम चाललंय. म्हाताऱ्याने 4-5 बाऱ्या विचारलं. त्यानंतर त्या मुलाला राग आला, म्हणला तुम्हाला काय करायचंय, गप बसा की तिथं. आणि त्यावेळेस म्हाताऱ्याने सांगितलं, बाळा तू लहान होतास तेव्हा मला 25 बाऱ्या तू विचारलंस काय करताय, मी तेवढ्याच आनंदाने तुला सांगितलं मी अमकं अमकं करतोय, तेव्हा मी तुझ्यावरती रागावलो नाही, पण तू मी 4 बाऱ्या विचारलं तर तू माझ्यावरती रागवतोयस. म्हणून माणसाने ध्यानात घेतलं पाहिजे. हा मनुष्य बघा प्रपंचामध्ये, कारण संत सांगतात काय ती करावी मोलाची माकडे, नाचती पुढे संसाराच्या, झाडा देता वेळी विसकती दात, घेती यमदूत दंडावरी, हात दात कान हलवती मान, पहावया जन आपणाशी. माकडं सांगितलं आपल्याला, मोलाची माकडं. माणूस प्रपंचामध्ये उठल्यापासून झोपेपर्यंत काम करतो आणि एवढं सगळं कमवतो, माडी बांधतो, माडी पुढं गाडी उभी करतो, ट्रॅक्टर उभी करतो, बैल जोडी उभी करतो आणि वयोवृद्ध होतो. त्यावेळेस त्या म्हाताऱ्याच्या जवळ कुणी येत नाही हो. आणि त्या म्हाताऱ्याची इच्छा असते की कुणीतरी आपल्या जवळ यावं, आपल्याला विचारावं, ही त्याची अपेक्षा असते. कारण बाबा हे घर कोणाचं? तू म्हणतो माझं, मी बांधले. गाडी कोणाची? मी घेतली. बैल जोडी कोणी? मी घेतली. मग हा मी मी म्हणतो, कुठपर्यंत म्हणतो की हात दात कान हलविती मान, तरी त्याचा मीपणा सुटत. सगळं म्हणतो मी केलं. शेवटीला वयोवृद्ध होतो, मान हलती, पण बघा, विचार करा, पुरुषाची मान आडवी हलती आणि महिलाची मान उभी हलती. पुरुष असा करतो आणि महिलांची मान अशा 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 हलती. निरीक्षण करा, का असं? कारण लग्न झाल्यापासून बायको ते आपला ठेका सोडत आणा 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 म्हणते, आहे का ना?
नाही.
तांदूळ आणा, गहू आणा, डाळ आणा, आणा आणा म्हणते. आणि जोपर्यंत तरणा माणूस होता, जोपर्यंत ताकद होती, तोपर्यंत तू धावत पळत जाऊन ते सर्व काय घरातलं भागवत होता, आणत होता आणि शेवटी वय होतं. पण म्हातारी ठेका सोडत, म्हातारी अशी मान हलवली आणि म्हातारा म्हणतो आता नाही, आता नाही. अशी परिस्थिती होती. म्हातारी शेवटपर्यंत ठेका सोडत नाही, पण म्हातारा शेवटी कटोळतो, म्हणतो आता माझ्याच्याने जमणार नाही. म्हणून सांगितलं, नको नको म्हणा गुंतू माया जाळे, अरे काळ आला जवळी ग्रासावया, काळाची ती उडी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना बंधू, पाठीची बहीण, शेजची कामीन दूर आहे. हे पाच तत्वाचं आहे. किती तत्वाचं? पाच. आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी. ह्या पाच तत्वाचं मिळून हे आपलं शरीर झालेलं आहे. आणि हे शरीर ज्यावेळेस हे संपतो आपण, मग त्याला दफन करा किंवा त्याला अग्नी द्या, तर ही पाच तत्व पाच तत्वात मिळून जातात, ही तर राहत नाहीत. कारण पृथ्वी तत्व पृथ्वी तत्वात मिळतं. मग आपल्यामध्ये पृथ्वी तत्व कुठं आहे हो? कारण हाडं, मांस, चमडं ही पृथ्वी तत्व आहे. पाणी तत्व, रक्त, लघवी, घाम, अश्रू हे आपल्यामध्ये पाणी तत्व आहे. जलतत्व, जलतत्व सांगितलं. आकाश तत्व कुठं आहे? तर आपल्या ह्या शरीरामध्ये जेवढ्या पोकळ्या आहेत, ह्या पोकळ्या म्हणजे आकाश तत्व आहे. आणि अग्नितत्व बघा, आपल्यामध्ये शरीराला आपण हात लावला तर उष्णता लागते, मग हे अग्नितत्व आहे. मग हे पाच तत्व पाच तत्वात विलीन होतात. मग सांगा, आज विचार करा, आता परिस्थिती ती नाही राहिली नाही. कारण आमच्या काळामध्ये जर पाहुणा आला तर दुकान 10 वाजताच बंद व्हायचं. आज जर साखर नसेल, चहापत्ती नसेल, तर शेजाऱ्या पाजाऱ्याकडून मागून आणावी लागायची. मागून म्हणजे उसनी.
आहे का ना? पहिले आमच्या खेडेगावात अजून आहे, तर ते आणावं लागायचं. आणि त्या बाईने जर एखाद्याची साखर वाटीभर आणली तर त्या ज्या बाईने दिली ती बाय 10-12 मागायची, पण ती काय परत द्यायची, कारण दिवशीच वाटायचं ना. म्हणून सांगितलं, उसना आणता सुख वाटे जीवा. उसना आणताना बरं वाटतं, पण देताना दुःख होतं. मग तसंच आहे आपलं. आपला हा देह एक ना एक दिवस ह्या तत्वात मिळणार आहे, पण तरी पण आपण काय म्हणतो, ही माझं, ती माझं, ती माझं. ह्या माझ्या माझ्यातच आपण शेवटपर्यंत जातो. आणि शेवटपर्यंत की आपण आपल्यासाठी जगलं पाहिजे. मग सांगा, आपण आपल्यासाठी जगतो का हो? किती माणसं जगतात आपल्यासाठी? आपण घरचा, पोरांचा, बाळांचा, तर आपलं काहीतरी पुण्यकर्म झालं पाहिजे. ह्या लोक सोडताना परलोकाला जाताना आपल्याजवळ काहीतरी शिदुरी पाहिजे. चार माणसाने आपल्याला नावाजलं पाहिजे, आपलं नाव काढलं पाहिजे. अशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आज सांगा, मला वाटतं 2-3 बारे आम्ही प्रयत्न केला इथं वर्षावास घेण्याचा, तर किती मंडळी हजर होती हो? कारण हे आपल्यासाठी, आपल्यासाठी झटलं पाहिजे माणसाने, कारण ह्यातच माणसाचं सार्थक आहे. म्हणून सांगितलं की उसने आणता सुख वाटे जीवा, देता जीवा दुःख कैसे. तर बंधूंनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण जास्त वेळ बोलत बसलो आपण तर बाकीच्या भोजनदानाचा कार्यक्रम आहे. कारण कबीर सांगतात, कबीरा सुधा कुकरी करी भजन का भंग, वाको टुकडा डाल के भजन करो सुरंग. कारण भूक नावाची जी कुत्री आहे तिला पहिला तुकडा घालणं महत्वाचं आहे, कारण भूक कधी शांत बसू देत नाही. कारण बघा, 4 दिवसाचा माणूस भुकेलेला असला तर तुकाराम महाराज म्हणतात की द्रव्य परिमळ उपचार, अंगी उटी सार चंदनाची, जेवल्याविन शून्य तो शृंगार, तैशी गोडी हरीची तैवना. कारण 4 दिवसाचा उपाशी आहे तो, एखाद्याच्या पाहुण्याच्या घरी गेला, पाहुणा श्रीमंत आहे, कधी नवा आलाय, त्याला गुलाब पाणी अत्तराने आंघोळ घातली तर त्या माणसाला सुख वाटेल का? त्याला पाहिजे काय? जेवण पाहिजे. आणि तुम्ही त्याला आंघोळ चांगली अत्तराने घातली, त्याला आनंद होणार नाही. त्याला दागदागिने दिले, आनंद होणार नाही. त्याला उंची कपडे दिले तरी आनंद होणार.
त्याला काय पाहिजे? ते जेवण पाहिजे. म्हणून सांगितलं, नाना परिमळ द्रव्य उपचार अंगी उटी सार चंदनाची, जेवल्याविना शून्य तो शृंगार, तैसी गोडी हरिक ठेवेना. तर बाबांनो, सांगण्यासारखं भरपूर आहे. वेळ देखील आपल्या समयाला पोचले आहे, तरी मला बोलवलं आणि या ठिकाणी दोन शब्द माझे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतले, त्याबद्दल सर्वांना एकदा जय भीम.
जय भीम.
आणि मी या ठिकाणी
म्हणजे तथागत गौतम बुद्धांनी ज्या अटी तुम्हाला घालून दिलेल्या आहेत, या सर्व अटींचं पालन ज्या वेळेला कराल त्यावेळेला तुम्हाला धम्म समजणार. आणि धम्म म्हणजे नक्की काय हे पण समजणार. बाबासाहेब आंबेडकरांनी, तथागत गौतम बुद्धांनी त्यांचा धम्म, यामध्ये धम्म म्हणजे नक्की काय काय सिस्टम मांडलेली आहे. धम्म म्हणजे जादूटोणा सुद्धा म्हटलेलं आहे. अशा प्रकारच्या विविध त्याच्यामध्ये त्रुटी बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत. आणि नंतर बाबासाहेबांनी धम्म म्हणजे नक्की काय ही सिस्टम दिलेली आहे, ती सर्वांनी वाचली पाहिजे, त्याशिवाय काही कळणार नाही. दुसरी गोष्ट अशी की सर्वांनी धम्म ऐकलेला आहे आणि त्यामधून साधू साधू सर्वांनी म्हटलं, पण साधू साधू या शब्दाचा अर्थ नक्की काय आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नसतं. साधू म्हणजे काय? पहिल्या साधूला काय आहे? मी ऐकलं, मी ग्रहण केलं आणि त्या पद्धतीने मी वागेन, म्हणजेच आचरण आहे. सिस्टम अशी आहे, तर ही सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. नुसतं आता बाबासाहेब दिसतात, हे आपले मार्गदर्शक आहेत. अगर भीमजी न होते तो ये आझादी नहीं होती और ये भारत माता दुल्हन नहीं है, अशा प्रकारचा भाग आहे. बाबासाहेबांमुळे आपण सुखी झालेलो आहोत. नाही तर बाबासाहेब नसते तर काय झालं असतं हे आपल्या पूर्वजांना विचार. आपले पूर्वज काय परिस्थितीमध्ये होते, आत्ता काय परिस्थितीमध्ये आपण आहोत, या सर्व गोष्टींचा आपण विचार करून बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावरच आपल्याला चाललं पाहिजे. मग बाबासाहेबांनी मार्ग कुठला कुठला दिलेला आहे? बौद्ध धम्म दिलेला आहे, बरोबर. आणि बाबासाहेबच काय सांगतायत की या बौद्ध धम्माच्या त्रुटीप्रमाणे, अटीप्रमाणे तुम्ही वागला तर ठीक, नाही तर सजा पण मीच देतोय. सजा देतात म्हणजे काय करतात बाबासाहेब? संविधान आहे, कायदे कलम आहेत, मग या या गोष्टीचं पालन केलं ठीक, नाही केलं सजा बी तेच देत आहेत. हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता मी दुसरी गोष्ट अशी सांगतोय की आपण बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गाचं पालन करतच नाही. बाबासाहेबांनी धम्म देत असताना 14 ऑक्टोबर 1956 साली आपल्याला काय दिले आहेत? 22 प्रतिज्ञा दिली आहेत, बरोबर. त्याचं